आज बनवूया मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्यासाठी आपण बटाटे असे सोलून कापून घ्यायचे. ह्याचे आपल्याला बारीक छोटे तुकडे करून घ्यायचे. बटाटे काळे नको पडायला म्हणून ह्याला पाण्यात टाकून ठेवायचे. तसंच भाजीसाठी बारीक मेथी घेतली आहे तिथे, ह्याला आपल्याला साफ करून घ्यायचे. बारीक मेथीमधला कचरा आपल्याला बाजूला साफ करून घ्यायचा आहे आणि मग मेथीला आपल्याला बारीक चिरून पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. मेथी आपण धुवून घेतले, कांदा, खोबरं, बटाटा बारीक कापून घेतलाय, लसूण आणि हिरवी मिरची. तेलात राईची फोडणी टाकूया, थोडंसं हिंग, मिरची, लसूण, कांदा, थोडंसं मीठ. हे हलकंसं ब्राऊन करून घ्यायचं आहे. आता आपण ह्यात बटाटा टाकून घेऊया. ह्याला मिक्स करून आपण ह्यात मेथी टाकून घ्यायचं आहे. वाफेवर शिजून द्यायचं आहे. ह्याला आपण झाकण ठेवून घेऊया. आपली भाजी छान शिजली आहे. आता आपण ह्यात खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि चवीला थोडीशी साखर. ही ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकता. आपली मेथीची भाजी तयार आहे.